सध्या उष्णतेची लहर मोठ्या प्रमाणात सुरू असून यात यावल तालुक्यातील दहीगाव येथे एका शेतमजूर तरुणाचा बळी गेल्यामुळे परिसरावर शोककळा पसरली आहे. यावल तालुक्यात उष्णतेचा हाहाकार सुरू असून यंदा तापमानात प्रथमच 46 अंश सेल्सिअस गेल्याने लोक त्रस्त झाले. यातच दहीगाव, तालुका यावल येथील तरुणाचा उष्णतेच्या लाटेने मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यामुळे यावल तालुक्यातील आतापर्यंत उष्माघाताने दोन मृत्यू झाले. यावल तालुक्यातील दहीगाव येथील महाजन गल्लीतील शेतमजूर वैभव धर्मराज फिरके, वयवर्ष 27, याचा काल सायंकाळी मृत्यू झालाय. वैभव नुकताच शेतातून घरी परतला असता सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास त्यास अस्वस्थ वाटू लागले. त्याच्यावर खाजगी डॉक्टरांनी उपचार करीत असताना तो मयत स्थितीत आढळून आलाय. वैभव फिरके याचा मृत्यू तापमान वाढल्याने झाल्याचे निष्पन्न झाले. उष्माघाताने बळी गेल्याने यावल तालुक्यातील ही दुसरी घटना ठरली आहे. दरम्यान मयत वैभव फिरके याच्या कुटुंबात तो एकुलता एक मुलगा होता. त्याच्या पश्चात आई, तीन विवाहित बहिणी असा परिवार आहे. त्याच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी अशी मागणी गावकऱ्यांकडून होते. जनजागर मराठीसाठी फिरोज तडवी, यावल.